केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या वादग्रस्त वक्तव्याचा निषेध करत माकपच्या वतीनं केंद्रीय मंत्रिमंडळातून अमित शहा यांची हकालपट्टी करावी अशी मागणी करण्यात आली.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा राज्यसभेत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी अवमानकारक उल्लेख केला. भारतीय जनतेच्या अस्मितेचा आणि लोकभावनेचा अनादर त्यांनी केला. इतकंच नसून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाऐवजी देवाचं नाव घ्या असं विधान करून भारताच्या धर्मनिरपेक्षतेला ठेच पोहोचवण्याचं काम सभागृहात झालं. हे अत्यंत गंभीर आणि लोकशाहीला मारक आणि फॅसिस्ट प्रवृत्तीचं द्योतक आहे. जी व्यक्ती देशाचा कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यास जबाबदार अशा केंद्रीय गृहमंत्री पदावर असणारे अमित शहा यांनी स्वतः कायद्याचा भंग करून देशात अराजकता आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण केलाय. अशा गृहमंत्र्याची हकालपट्टी करण्याची मागणी माकपचे ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी निषेध सभेत केली.
देशाचे गृहमंत्री म्हणतात, आंबेडकर म्हणणं फॅशन झालेला आहे. आंबेडकर आंबेडकर, इतक्या वेळा जर तुम्ही देवाचं नाव घेतलं तर स्वर्ग लाभेल, असे भयानक उद्गार, मनुवादीचे उद्गार देशाच्या गृहमंत्री अमित शहाने केलेला आहे. म्हणून मी राष्ट्रपतीकडे मागणी करतो, अमित शहाला गृहमंत्री पदापासून तडीपार करा.
शुक्रवार 20 डिसेंबर रोजी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं जिल्हा परिषद पूनम गेट इथं माकपाचे ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांच्या नेतृत्वाखाली तीव्र निदर्शनं पार पडली.
अमित शाह की तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे जो हिटलर की चाल चलेगा वो हिटलर की मौत मरेगा. अरे जो हिटलर की चाल चलेगा वो हिटलर की मौत मरेगा. अरे अमित शाह मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे अमित शाह मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.